गोष्टीचं नाव आहे वाट चुकलेली मधमाशी. एक होती मधमाशी. रोजच्याप्रमाणे सकाळी उठली, मध गोळा करायला निघाली. वाटेत तिला भेटला एक हिरवागार नाकतोडा. तो तिला म्हणाला, मधमाशीताई मधमाशीताई, कुठे चालली आहेस? एवढ्या घाईघाईने कुठे चालली आहेस? बस जरा गप्पा मार. मधमाशी बराच वेळ थांबली. नाकतोडा गाणं गात होता. मधमाशी पण त्याच्याबरोबर बसली. तिने तबलावर ठेका धरला. चार गाणी झाल्यावर ती घाईने उठली. ती म्हणाली, अरे बापरे, मला लवकर गेले पाहिजे, नाहीतर फुलातला मध संपून जाईल. टोळ हसला आणि म्हणाला, जा जा, काम करा, कशाला काम करतात कुणास ठाऊक. मग मधमाशी तिथून थोडी पुढे गेली. तिथे तिला एक फुलपाखरू भेटलं. त्याच्या काळ्या मखमली पंखांवर छान निळे पिवळे काळे ठिपके होते. मधमाशी सुंदर पंखांकडे पाहू लागली. ती म्हणाली, किती छान आहेत रे तुझे पंख. फुलपाखरू म्हणालं, फुला फुलांवर उडतो फिरतो, नाचतो खेळतो, मजा करतो. ये ना ग मधमाशी ताई, आपण पण मजा करूया. मधमाशी त्याच्याबरोबर उडू लागली, त्याच्याबरोबर गप्पा गोष्टी करायला लागली. फुलपाखरू फुलांवरचा मध खात होतं, पण मधमाशी आपल्या जवळच्या बरणीत मध भरायला लागली. फुलपाखरू म्हणाली, हे काय, तू खात का नाही आहेस? मधमाशी म्हणली, अरे आम्हाला खायला परवानगी नसते. आमचं मधाचं मोठं पोळं आहे, तिथे मला मध घेऊन जायला लागतो. फुलपाखरू म्हणालं, कशाला काय, सगळ्याजणी आणतील की, तू मस्त खा, खाऊन तर बघ मध किती छान लागतो. मधमाशीने त्याचं ऐकलं, तिथेच मध खात बसली. बरणी रिकामी झाली. थोड्या वेळाने मधमाशी म्हणली, अरे बापरे, मला जायला पाहिजे. म्हणून ती घाईघाईने निघाली. गुलाबाच्या फुलाकडे गेली. गुलाबा गुलाबा, मला मध दे, माझी भरणी भरून दे. फुल म्हणालं, माझा मध संपला, तुला फार उशीर झाला, बाकीच्या सगळ्या मधमाशा येऊन गेल्या. मग मधमाशी कमळाकडे गेली. ती म्हणाली, कमळा कमळा, मध दे, माझी बरणी भरून दे. कमळाचं फूल म्हणालं, माझा पण मध संपला गं, तुला किती उशीर झाला. मधमाशी बकुळीच्या फुलाकडे गेली. त्याला म्हणाली, बकुळ बकुळ बकुळ, मला मध दे, माझी बरणी भरून दे. बकुळीचं फूल म्हणालं, माझा मध संपला, तुला फार उशीर झाला मधमाशी ताई. मधमाशी खूप हिंडली, खूप फिरली. कण्हेरी, शेवंती, कुंद, पारिजातक, चाफा, चमेली, जाई, जुई, झेंडू सगळ्यांकडे गेली. सगळी फुलं म्हणाली, आमचा मध संपला ताई, तू आज का गं उशीर केलास? मधमाशी म्हणाली, माझं चुकलंच, मी त्या नाकतोडाच्या नादी लागले, मी फुलपाखराच्या नादी लागले, तिथेच थोडासा मध खाल्ला म्हणून मला उशीर झाला, माझी बरणी रिकामी राहिली. मधमाशी हिरमुसली झाली, रडायला लागली.
आणि संध्याकाळ झाल्यावर तिच्या घरी मधमाशांच्या मोहळाजवळ आली. दारापाशी उभी राहिली. पहारेकऱ्यांनी म्हटला, बघू बघू तुझी बरणी बघू. मधमाशीनी बरणी दाखवली, ती रिकामीच होती. बरणी पाहून तो म्हणाला, ही तर रिकामी आहे, तुला मोहळात जाता येणार नाही, जा उभी राहा बाहेर. जो काम करतो त्यालाच इथे प्रवेश मिळतो. आळशी रिकामटेकड्या लोकांना इथे अजिबात प्रवेश नाही. चल हो चालती इथून. बिचारी मधमाशी रात्रभर घराच्या बाहेर राहिली. थंडीनी कुडकुडली, भुकेने बिचारी हैराण झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. ती नाकतोड्याशी बोलली नाही, फुलपाखराशी खेळली नाही, कुठे कुठे थांबली नाही. सगळ्या फुलांजवळ गेली. सगळ्या फुलांनी तिचं स्वागत केलं. रात्रभर फुलांमध्ये तयार झालेला मध त्यांनी मधमाशीला दिला. सगळ्यांनी मिळून तिची बरणी उत्तम मधानी भरून दिली. ती लगेच मोहळाजवळ आली आणि मग राणी माशीनी तिचं स्वागत केलं. सगळ्या मधमाशांनी तिचं स्वागत केलं. त्या म्हणाल्या, काल तुला शिक्षा भोगायला लागली याचं आम्हाला वाईट वाटतं. मधमाशी म्हणाली, हो ना, मी वाईट संगत धरली, मी टाईमपास केला, मी नीट काम केलं नाही, त्याचं फळ मला मिळालं. मी पुन्हा असं करणार नाही.